हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट तयार होणारे थालीपीठ. तर बऱ्याचदा असं होतं की आपण संध्याकाळी साबुदाणा टाकायचं विसरतो आणि सकाळी आपल्याला खूप जास्त घाई असते आणि मग साबुदाणा भिजत नाही. तर त्यावेळी काय करायचं, आणि बऱ्याचदा भगर किंवा मग बटाटे बऱ्याच जणांना आवडत नाही. तर हे उपवासाचे थालीपीठ अगदी झटपट तयार होणारे आणि हे तुम्ही दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता किंवा असंही खाल्लं तरीसुद्धा चालतं. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर या ठिकाणी मी घेतलेला आहे हा एक वाटी साबुदाणा. तर याला तुम्ही असंच कच्चंसुद्धा वाटू शकता किंवा भाजून घेतलं तरीसुद्धा चालेल. एक 2 ते 3 मिनिटं आपण याला भाजून घेऊ. तर या ठिकाणी मी एक पॅन घेतलेला आहे. तर मी याला थोडंसं 2 ते 3 मिनिटं भाजून घेणार आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही न भाजता वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी मी एकदम मंद गॅसवर 2 ते 3 मिनिटांसाठी छान भाजून घेते. तर आता या ठिकाणी 2 ते 3 मिनिटं झाले तर मी गॅसची फ्लेम बंद करते आणि थोडंसं थंड होऊ देते. तर या ठिकाणी मी घेतलेले आहे 2 मीडियम साईजचे बटाटे. तर आता याचं साल काढून आपल्याला छान खिसणीच्या मदतीने बारीक खिसून घ्यायचं आहे. तर इथं साबुदाणासुद्धा आपला छान मी बारीक करून घेतला आहे. तर आपल्याला एकदम बारीक पीठ वगैरे करायचं नाही, थोडंसं असं चरमोऱ्या टाईपमध्ये आपल्याला हे पीठ वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. आणि त्यामध्ये मी टाकलं आहे अर्धा चमचा जिरं. तुम्ही जर उपवासाला जिरं वापरत नसाल तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी त्यामध्ये ॲड केलं अर्धा चमचा मीठ. त्यासोबतच मी त्यामध्ये ॲड करणार आहे एकदम बारीक खिसून घेतलेलं बटाटा. तर तुमच्याकडे जर उकडलेला बटाटा असेल तर तो सुद्धा तुम्ही त्यामध्ये घातला तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी मी एकदम बारीक असा किस करून घेतलेला आहे आणि तो बटाटा मी त्यामध्ये ॲड करते. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी अशा प्रकारे बारीक कुटून घेतल्या. जर तुम्हाला असं चालत नसेल तर तुम्ही कट करून टाकल्या तरीसुद्धा चालतील. त्यानंतर मी एक छोटी वाटी यामध्ये शेंगदाण्यांचा कूट टाकला आणि आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा जेव्हा आहे तर आपल्याला पाणी न टाकता हे छान मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरजेनुसार आपण यामध्ये पाणी ॲड करू. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी टाकून मी आता छान मळून घेते. तर शक्यतो जेवढं पॉसिबल असेल तेवढं जे आपण बटाट्यांचा किस टाकला आहे त्या पाण्यामध्येच आपण जे पीठ आहे ते मळण्याचा ट्राय करायचा आणि जसं लागेल तसं थोडं थोडं करून आपण पाणी यामध्ये ॲड करू. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्याला अशा प्रकारे छान पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला शेवटी सांगेल की मला एकूण किती ग्लास पाणी लागलं.
तर इथं टोटल मला एक ग्लास मी पाणी घेतलं होतं, तर त्यामधलं मला अर्धा ग्लास पाणी या ठिकाणी लागलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडासा पातळ मळला तरीसुद्धा चालेल, कारण की आपल्याला हे रुमालावरच छान असं थापून घ्यायचं आहे. तर आता गोळा तयार केल्यानंतर आपल्याला ह्याला 15 ते 20 मिनिटांसाठी छान रेस्ट करू द्यायचं आहे. म्हणजे जे बटाटे किंवा साबुदाण्याचं जे आपण पीठ बनवून घेतलं आहे तर ते छान असं मुरलं जाईल. तर या ठिकाणी बघा मी अशा प्रकारे छान असा कॉटनचा कपडा ओला करून घेतला आहे आणि ओला केल्यानंतर सुद्धा आपण त्याला थोडंसं वरतून पाणी लावू. तर या ठिकाणी तुम्हाला ज्या साईजमध्ये थालीपीठ पाहिजे त्याच तेवढ्या साईजचा आपण गोळा घेऊन घ्यायचा आणि त्याला छान थोडंसं पाणी लावून गोल करून घ्यायचं, कारण की तुम्ही जर बिना पाण्याचं जर करायला जाणार तर ते होणार नाही. तर असं थोडासा पाण्याचा हात घेत घेत आपल्याला हे छान असं बारीक थापून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही थोडंसं छोटं जरी थापलं तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला जे कोपरे जे आहेत तर ते आपल्याला दाबून घ्यायचे आहेत, म्हणजेच आपलं जे थालीपीठ आहे तर ते छान असं गोल गोल होईल. तर अशा प्रकारे बघा मी थोडासा पाण्याचा हात घेत घेत आणि जर तुमचे थोडंसं बटाटे किंवा मग जर शेंगदाणे जर व्यवस्थित बारीक झाले नसतील तर ते तुम्ही त्यामधून काढून घेतले तरीसुद्धा चालेल, कारण की जर ते तुम्ही त्यामध्ये ठेवले तर तुमचं जे थालीपीठ आहे तर ते तुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे बघा अशा प्रकारे मी छान असं बारीक थापून घेते. तर या ठिकाणी बघा माझं थालीपीठ छान असं बारीक थापून झालेलं आहे. तर आता आपण याला तव्यामध्ये टाकू. तर या ठिकाणी बघा तवासुद्धा छान गरम झालेला आहे आणि मी त्याला थोडंसं आधी तेलसुद्धा लावून घेतलं आहे, जेणेकरून आपलं जे थालीपीठ आहे तर ते खाली चिटकायला नको. जर तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा नसेल तर तुम्ही हे जे आहे थालीपीठ ते तुम्ही चपातीच्या तव्यावर किंवा जो आपला लोखंडीचा चपातीचा तवा असतो तर त्यालासुद्धा त्याच्यावर सुद्धा बनवू शकता. तर या ठिकाणी बघा तुम्ही ॲट ए टाईम 2 किंवा 3 थालीपीठसुद्धा यामध्ये भाजू शकता. तर या ठिकाणी मी एकच थालीपीठ भाजलेलं आहे. तर आता याला आपल्याला एक 2 ते 3 मिनटं एका साईडने छान असं भाजू द्यायचं आहे. तर आता इथे 2 ते 3 मिनटं झालेले आहेत, तर मी आता एका साईडने हे पलटून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे बघा अशा प्रकारे मी हे पलटून सुद्धा घेतलेलं आहे आणि आता याला परत दुसऱ्या साईडने आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडने अशा प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. जर तुम्ही लोखंडी तव्यामध्ये बनवत असाल तर काय करायचं, जेव्हा तुम्ही थालीपीठ थापणार तर तेव्हा त्यामध्ये आपल्याला जे होल असतं मध्ये, जसं आपण नॉर्मल थालीपीठ वगैरे बनवतो तशा प्रकारचं होल तुम्ही त्यामध्ये करायचं. म्हणजे जेव्हा तुम्ही ते थालीपीठ वगैरे तुम्हाला तेल लावायचं असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं तेल सोडू शकता. तर या ठिकाणी बघा सोबतच तिकडे आपलं एक दुसरं पहिलं थालीपीठ बनतंय, तोपर्यंत मी इथं परत रुमाल थोडासा ओला करून घेतला आणि तशाच प्रकारे मी आता त्याला थापून घेते. तर या ठिकाणी जर तुम्हाला थालीपीठ बनवायला जमत नसेल तर तुम्ही काय करायचं, जर थालीपीठ तुटत असेल तर तुम्ही काय करायचं, थोडासा एक बटाटा उकडलेला त्यामध्ये टाकायचा, म्हणजे जे थालीपीठ आहे त्याला छान अशी बाइंडिंग येते आणि थालीपीठ इझिली थापलं जातं. तर अशाच प्रकारे बघा मी हे थालीपीठसुद्धा छान असं बनवून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दुसरं थालीपीठसुद्धा आपलं थापून रेडी आहे आणि इकडे जे पहिलं होतं तर ते सुद्धा आपलं छान असं भाजून झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोघी साईड छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. तर हे थालीपीठसुद्धा आपलं छान असं रेडी झालेलं आहे. तर आता आपण याला काढून घेऊ आणि जे दुसरं थालीपीठ आपण थापून घेतले होतं तर ते अशा प्रकारे आपण यामध्ये टाकून घेऊ. तर हे दुसरं थालीपीठसुद्धा आपलं एका साईडने तयार आहे. तर आपण याला दुसऱ्या साईडने जे आहे वरच्या साईडने पलटवण्याच्या आधी थोडंसं तेल लावून घेऊ आणि मग त्याला पलटवू. तशाच प्रकारे आपल्याला जे पहिलं थालीपीठ आपण छान असं भाजून घेतलं दोघी साईडने, तर तसंच हे थालीपीठसुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं एका साईडने आणि दुसऱ्या साईडने 2 ते 3 मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. हे थालीपीठसुद्धा आपलं या ठिकाणी तयार आहे. तर आता आपण याला काढून घेऊ. तर ही थालीपीठं जर तुम्ही दोघांसाठी बनवत असाल तर या एक वाटी साबुदाण्याच्या पिठापासून 7 ते 8 असे थालीपीठं तयार होतात. तर ही खाण्यासाठी तयार आहे आपली मस्त अशी थालीपीठं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.